मला ice cream.
Ice cream खायची?
हा.
मामा कुठे गेलाय?
मामा तिथे.
पेढे दिले का?
हा मग गाडी.
योगेश भाऊला पेढे दिले का?
अरे काय हो? हा.
काय होतंय?
काय नाही. चला.
कुठं आहे आईस्क्रीमचं दुकान? इकडे आहे का? बरं. माऊलीला आईस्क्रीम खायची. राहुल इकडे बसलाय. पेढे वाटायला आलो होतो इकडे पिनू भाऊला. हे बघा, पिनू भाऊ बसलाय फोनवर बोलत. याला आईस्क्रीम घेऊन आलो बरं का. चल, चप्पल घाल. हळूच हात पकडा. चा, आलो 2 मिनिटं. चलो. तर हे बघा, हे समोर आईस्क्रीम पार्लर आहे. इथून माऊलीला आईस्क्रीम घ्यायची आहे. हळूच हळूच हळूच. चलो. कोणती आईस्क्रीम घ्यायची माऊली? कोणती आईस्क्रीम घ्यायची?
अशी वाली. मँगो.
मँगो. मँगो द्या भाऊ. ही घ्यायची का?
हा.
केवढ्याला आहे? चांगले आहे ना?
ज्यूस.
ज्यूस बीस काहीच नाही आता, सरळ घरी निघायचं आता आपल्याला.
सरळ नाही.
भूक लागली मला. चल. ऊन लई झालंय त्याच्यामुळे ना. आणि ही गाडी तर मोक्कार तापत आहे बरं का. हे बघा, हा टॉप असल्यामुळे ना गाडी फुल तापलेली बरं का.